की आपण आपली कविता या ठिकाणी सादर करावी, अशा प्रकारची विनंती. टाळ्यांच्या गजरामध्ये या कवीला आपण या ठिकाणी कवितेसाठी बोलवूया.
धन्यवाद सर. सरांनी माझ्या PhDच्या पदवीविषयी सांगितलं. मराठा समाजावरची, मराठा समाजाच्या इतिहासातली पहिली PhD आहे माझी. जशी मराठा समाजावरची पहिली PhD आणि आता हळूहळू होत आहे. समाज एवढा मोठा आहे, परंतु संशोधन अतिशय छोटं आहे, फारच कमी आहे. जसं संशोधन कमी आहे तसं काव्यसुद्धा फार काही या समाजामध्ये आहे असं मला माझ्या संशोधनामध्ये आढळून आलं नाही. किंबहुना साहित्याकडं बघण्याची जी दृष्टी आहे, कदाचित आस्वाद घेण्यामध्ये समाज पुढे असेल, पण लिखाणामध्ये फारसा पुढे नाही. आणि हे काम आपली जगद्गुरु तुकोबाराय साहित्य परिषद सन्माननीय तराळ सरांच्या नेतृत्वात आज आपण करत आहोत आणि ते आपलं सुरू आहे. मराठा समाजाला एक रूपक मानून जे मी पाहिलं, जे मी निरीक्षण केलं, संशोधनात पाहिलं आणि जे मी स्वतःही भोगलं, एक वाडा चिरेबंदी, सामान्यपणे मराठा समाजाची घरं ही चिरेबंदी वाड्याची आहेत असं समजलं जातं. आज ते राहिलेलं नाही, आज झोपडीमध्ये घरकुलामध्ये आलेला आहे समाज. परंतु वाडा चिरेबंदी हे रूपक वापरून समाजाची स्थिती आणि आशावाद मी या कवितेतून व्यक्त केलेला आहे. तर कविता अशी आहे. मुक्त हसण्याची बंदी, मुक्त बोलण्याची बंदी, विशेषतः महिला, मुक्त हसण्याची बंदी, मुक्त बोलण्याची बंदी, नाही शिक्षणाची संधी, आमचा वाडा चिरेबंदी, आमचा वाडा चिरेबंदी. मोठा पाटीलकीचा थाट, मोठा पाटीलकीचा थाट, लागली शेतीची वाट. मोठा पाटीलकीचा थाट, लागली शेतीची वाट, झाला संसार जायबंदी, झाला संसार जायबंदी, पण आमचा वाडा चिरेबंदी. पाळा आदेशच फक्त, घरातली संस्कृती, प्रश्न विचारायचा नाही. पाळा आदेशच फक्त, शहाणी माणसे सक्त, कारण इथं प्रश्न विचारायचा नसतो, फक्त ऐकायचं. पाळा आदेशच फक्त, शहाणी माणसे सक्त, नाही चर्चेस संधी, नाही चर्चेस संधी, आमचा वाडा चिरे बंदी. पडला मोडून संसार, पडला मोडून संसार, नाही कुणाचा आधार, पडला मोडून संसार, नाही कुणाचा आधार, वागवू मोठेपणाचे भार, वागवू मोठेपणाचे भार, आमचा वाडा चिरेबंदी, आमचा वाडा चिरेबंदी. डगमगले जरी पाय, आशावादी समाज आहे. डगमगले जरी पाय असे छातीत उभारी, डगमगले जरी पाय असे छातीत उभारी, वाट शिक्षणाची धरी, वाट शिक्षणाची धरी, आमचा वाडा चिरेबंदी. चमकेल मग चिरान चिरा, चमकेल मग चिरान चिरा, उजळेल लादणीतला हिरा. चिरेबंदी वाड्यामध्ये एक लादणी असते. चमकेल मग चिरान चिरा, उजळेल लादणीतला हिरा, राहील उभा स्वाभिमानी, आमचा वाडा चिरेबंदी, आमचा वाडा चिरेबंदी. धरू विज्ञानाची कास, धरू विज्ञानाची कास, तोडू अंधश्रद्धेचे फास, कष्टा उजळवे खास, कष्टा उजळवे खास, आमचा वाडा चिरेबंदी, आमचा वाडा चिरेबंदी. ह्या वाड्यानं पाहिल्या पाच पिढ्या, पाहिल्या पाच पिढ्या, भोगिल्या खोट्या आढ्या, विनाकारण भांडण. पाहिल्या पाच पिढ्या भोगिल्या खोट्या आढ्या, मारी सुसाट उड्या, आमचा वाडा चिरेबंदी, आमचा वाडा चिरेबंदी. शोभतो किल्ला जसा, ही माणसाशी खंबीर असतात. शोभतो किल्ला जसा पूर्वजांचा इमानी वारसा, शोभतो किल्ला जसा पूर्वजाचा इमानी वारसा, देई कर्तृत्वास सलामी. कोणाच्याही कर्तृत्वाला सलाम करायला माणसं तयार असतात. देई कर्तृत्वास सलामी, आमचा वाडा चिरेबंदी, आमचा वाडा चिरेबंदी, आमचा वाडा चिरेबंदी. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.
मराठा समाजाचं दुःख आपल्या सगळ्यांच्या समोर या ठिकाणी कविमित्र भिसे यांनी मांडलेलं आहे. आमचे वाडे दिसतात, आमची शेती दिसते, आमच्या गाड्या दिसतात, आमच्या माड्या दिसतात, पण त्याच्या आत झिरपत जाणारं दुःख या व्यवस्थेला कधीही दिसलं नाही. प्रत्येक समाजाच्या तोरणदारी आणि मरणदारी प्रचंड ताकदीनं उभं टाकणारा आमचा मराठा माणूस हा मोठा भाऊ आज नागवला गेला, याच्याकडे आज कुणाचंही लक्ष नाही. ही भीषणता वेगळ्या कवितेच्या माध्यमातून रूपक पद्धतीने या ठिकाणी कवींनी मांडलेली आहे. यानंतर एक नवू